सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. आपल्या मराठी चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. गरिबी दरिद्रता येण्याची हीच ती लक्षणे असतात. घरात जर तुमच्या ही लक्षणे दिसली तर सावधान व्हा आणि घरात तसे होणार नाही याचीही काळजी घ्या. महिलांनी तर घरात पहिले लक्षपूर्वक ह्या गोष्टी जाणून घेतल्याच पाहिजे. तुमच्या घरातील तुळस तुळशी माता जर आपोआप सुकू लागली तर घरात ही गोष्ट वाईट काळ येण्याचे लक्षण आहे, संकेत आहे असे समजून जावे. पण महिलांनी ती वेळ येण्याआधीच घरात दारात अजून तुळशीची रोपं नेहमी लावून ठेवावी. तुळशीच्या कुंडीत नेहमी एखाद्या दोन चार महिन्यातून तुळशीच्या कुंडीत अशा बिया टाकून ठेवाव्या, म्हणजे तुमच्या दारात घरात हिरव्यागार तुळशी फुललेल्या असतील आणि तुमच्यावर वाईट वेळ येणार नाही. तुमच्या घरात खाण्यापिण्याच्या वस्तूंना कायम लाल मुंग्या काळ्या मुंग्या कशालाही लागू लागल्या समजावे काहीतरी वाईट होण्याचे लक्षण आहे. म्हणून पहिलेच महिलांनी सावधान होऊन घराबाहेर थोडीशी साखर पिठात, गव्हाच्या पिठात साखर मिक्स करून घराच्या बाहेर कोपऱ्याला टाकून द्यावी, म्हणजे तुमच्या घरातील सर्व मुंग्या त्यांचा मोर्चा तिकडे वळवतील, तुमच्या घरात एकही मुंगी राहणार नाही. तुमच्या घरात खूप झुरळं, लहान बारीक सारीक झुरळं होऊ लागले हेही लक्षण चांगले नाही. म्हणून आधीच घरात कीटकनाशक स्प्रे करून घ्यावा. पण आपल्या मुलांची काळजी घेऊनच आई वडिलांनी कीटकनाशक घरात मारावे. तुमच्या घरातील सर्व झाडे अचानक सुकू लागली तर हेही लक्षण चांगले मानले जात नाही. त्यामुळे तुमचा बुध ग्रह अशुभ स्थितीत आहे, यामुळे तुमच्यावर कर्ज होऊ शकते, तुमची आर्थिक स्थिती डगमगू शकते, बिघडू शकते. म्हणून घरातील दारातील झाडे हिरवीगार असावी. आपण आपल्या लेकरांची काळजी घेतो त्याप्रमाणेच आपण झाडं लावली आहे, आपण त्या झाडांची पण तशीच काळजी घ्यायला हवी. त्यांना खत पाणी नित्य नियमाने करायलाच हवे. घरातील झाडू लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून आपल्या घरातील झाडू नेहमी चांगल्या अवस्थेतच असावा, तुटका फुटका नसावा. तुटलेला असेल शनिवार पाहून टाकून द्या. शनिवारी घरी झाडू घेऊन या. सो अमावस्या असली तरीही अमावस्येला आणलेला झाडू खूप शुभ ठरतो, करून बघा. झाडूला पाय कधी लावू नका, झाडू आदळू नका. काहींना सवय असते, झाडू मारला कचरा काढला की लगेच झाडू आदळून टाकतात, त्यामुळे लक्ष्मी मातेचा निरादर होतो, अपमान होतो. घरातील लहान मुलं अचानक खेळता खेळता घरात झाडू मारायला लागले समजावे तुमच्या घरात पाहुणे येण्याचे संकेत आहे. सूर्यास्तानंतर घरात झाडू मारू नये, हीच ती वेळ असते. आपल्या घरात लक्ष्मी माता प्रवेश करत असते. आणि तुम्ही जर सहा ते साडेसहा साडेसातपर्यंत सहा वाजेपासून साडेसातपर्यंत ह्या दरम्यान तिन्ही सांजेला झाडू मारला घरात लक्ष्मी माता कायमची नाराज होऊन तुमचं घर सोडून निघून जाईल आणि घरात दरिद्री गरीब गरिबीच तुमच्या घरात नांदेल. म्हणून झाडू मारायचा असेल सकाळीच घरात झाडू मारून घ्यावा, घर नीट स्वच्छ करून घ्यावे आणि मगच महिलांनी जेवावे, नाश्ता करावा, हा नियमच बनवून ठेवा. झाडूला नेहमी खाली आडवा करून ठेवा, उभा ठेवू नका. रात्री झोपतानाही घरात झाडू मारू नये. काहींना सवय असते घरात झाडू मारता कचरा बाहेर फेकतात आणि मग झोपायचे अंथरुणं टाकतात. चुकीचं आहे, अजिबात असं करू नका. घरात पुसून घ्या बोळ्याने, स्वच्छ डेटॉल वगैरे टाकून पुसा वाटलेस आणि मग अंथरुणं टाका, पण घरात रात्रीचा झोपताना झाडू मारून कचरा बाहेर फेकू नका. घरातील माणसं कामाला जातात, काही स्त्रिया लगेच घरात स्वच्छता करतात, अत्यंत चुकीचं आहे. लगेच घरात झाडू मारू नये, घराची साफसफाई करू नये, भांडे कपडे करू नये. त्यामुळे तुमच्या घरातील माणसांची प्रगती थांबते, त्यांच्या कामात खूप अडथळे येऊन तुमच्या मुलाबाळांचीही प्रगती थांबते. एखादा तास बसून घ्या, मुलाबाळांचं आवरायचं असेल आवरून घ्या, चहा पाणी सगळं ना करून घ्या आणि मग घरातील कामांना सुरुवात करा. नाहीतर माणसं जाण्याच्या आधी तरी झाडू मारून घ्या, पण लगेच ते गेल्या गेल्या कचरा काढू नका बाहेर. घरातील लक्ष्मी बाहेर जाते अशाने. झाडू नेहमी अशा जागेवर ठेवा कुणालाच दिसणार नाही, लपवून ठेवा. आपण जसे आपले पैसे धन लपवतो, कोणाला दिसू देत नाही, तसाच झाडूही नेहमी लपवूनच ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार झाडू ठेवण्याची एकच जागा हवी. आपण घरात जसं आपलं स्थान जमवतो, आपण जिथं झोपतो तिथं एकच जागा आपली ठरलेली असते, तशी झाडूची सुद्धा एकच जागा हवी. कुठेही कधीही केव्हाही झाडू कुठे ठेवू नका. एकच जागा नित्य नियमाने तिथंच झाडू ठेवा. गाईला झाडूने कधीच मारू नका. <coughs> झाडू कधीच गाईला उगारू नका. माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होईल. गाईलाच काय कुत्र्याला पण काही वेळा झाडूने मारतात काही लोक, तसं करू नका, चुकीची गोष्ट आहे. घरात शुभ प्रसंगी दूध ओतू जाणे खूप शुभ संकेत असतात, पण तुमच्या घरात जर रोजच दूध ओतू गेले, सांडले, तुमच्या खर्चात वाढ होण्याची ही लक्षणे आहे. घरात वाईट वेळ येण्याचे संकेत आहे. म्हणून दूध तापवताना काळजी घेऊन स्वतः उभं राहून लहान गॅस करून मग दूध तापवा. तुम्ही कुठल्या कामावरून येतात, जर पाल तुम्हाला दिसली हे सुद्धा वाईट काळ येण्याचे लक्षण आहे. पण घरात पाल असणे खूप श शुभ संकेत असतात. एक का होईना घरात पाल असावीच. पाल जर दिसली, तुम्ही बाहेरून आला आणि पाल दिसली, असं समजू नका की लगेच वाईट वेळ वेळ येणार. तिच्यावर थोडेसे चार पाच दाणे टाकून द्या तांदळाचे. अगदी मूठभर तांदूळ घेऊन तिच्यावर फेकू नका, ती बिचारी घाबरून पडेल. अगदी दोन चार दाणे तांदळाचे टाकले, अख्खे तांदळाचे टाका, खूप शुभ होईल बघा, तुमचं सगळं चांगलं होईल.
तुमच्या मस्तकावर, कपाळावर जर कधी अचानक पाल पडली तर घाबरू नका, तुमचे भाग्य खूप चमकणार आहे असं असे शुभ संकेत असतात. पालीला तुमचा पाय जर लागला हे वाईट काळाचे लक्षण असते. पालीला कधीच पाय लावू नका. पाल हे लक्ष्मी मातेचे प्रतीक मानले गेले आहे. डोळा फडफडणे हे लक्षणही शुभ अशुभ संकेत देतात. डावा डोळा फडफडला अत्यंत शुभच होणार आहे, हे शुभ संकेत असतात. तुमचा वाईट काळ आता पूर्णपणे संपलेला आहे असा याचा अर्थ आहे. तुमचा उजवा डोळा फडफडला तर वाईट लक्षणे आहेत. तुमचा आता जीवनात वाईट वेळ येण्याचेच संकेत असतात. डावा डोळा फडफडला तर चांगले लक्षणं, उजवा डोळा फडफडला तर वाईट लक्षणं असतात. कावळा तुमच्या कधीतरी कावळा तुमच्या शरीराला शिवून जाणे हेही वाईट काळ येण्याचे लक्षण असते असे समजून जावे. असे झाले तर तुम्हाला पितृदोष असल्याची कारणे असू शकतात. म्हणून पितरांसाठी तुमच्या घरात काही पित्र गेलेली असतील पूर्वज, त्यांच्यासाठी काही शांतिक सांगितलेली असेल ब्राह्मणाने, ती करून घ्यावी, वेळ लावू नये असं म्हणून तुमच्या आयुष्यातील वाईट काळ निघून जाईल असे केल्याने. एखाद्या ब्राह्मणाने तुम्हाला शांतिक वगैरे सांगितली असेल पितरांसाठी वगैरे, ती करून घ्या, म्हणजे तुमच्या आयुष्यात वाईट काळ येणार नाही. तुमच्या घराच्या छतावर एक साथ खूप कावळे येऊन ओरडू लागले हेही चांगले लक्षण नाही. घरातील भांड्यांना कधीतरी होतं असं, घरातील भांड्यांना आपोआप तडे जातात हेही अत्यंत वाईट लक्षण आहे असे समजून जावे. असे झाल्यास ती भांडी लगेच अगदी काहीच काळ ते घरात ठेवू नये, लगेच फेकून द्या, नाहीतर मोडीत देऊन टाकावे, लगेच घरातून बाहेर काढून टाकावी अशी भांडी. महिलांनी आपल्या स्वयंपाकघरात काळजीने असे वागलेच पाहिजे. मिठाची बरणी, मसाल्याचा डबा स्वच्छ अगदी नित्य नियमाने महिन्यातून एकदा तरी मसाल्याचा डबा, मिठाची बरणी स्वच्छ धुवून वाळवून मग त्यात मीठ मसाले भरावे. घरात मीठ, पीठ, मसाले, गहू, तांदूळ कधीच संपू देऊ नका. लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्याआधीच सर्व भरून ठेवावे. असे झाल्यास गरिबीचे लक्षण होते, घरात येते गरिबी येते. घरातील पोळपाट, लाटणे, तवा तुटका फुटका कधीच नसावा. तुटलेला असेल टाकून द्या. रात्री झोपताना स्वयंपाकघर स्वच्छ करूनच महिलांनी झोपावे, तरच माता लक्ष्मी तुमच्यावर क्रा कायम प्रसन्न राहील. जर तुम्ही असे नाही केले तर हे वाईट काळ येण्याचे लक्षण आहे. प्रत्येक घरातील महिलांनी ह्या गोष्टी काळजीपूर्वक करायलाच हव्या. आपण स्वतःच्या सुखासाठी सर्व करत असतो, मग ह्या गोष्टीही लहान सहान गोष्टी आहे, पण काळजी घेतलीच पाहिजे. येणारी संकट उंबऱ्याच्या बाहेरूनच निघून जातील, मध्ये घरात प्रवेश करणार नाही. म्हणून सर्व महिलांनी ही बारीक सारीक काळजी घेतलीच पाहिजे. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.